नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता आला. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा 26 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आधीचे 2000 रुपये प्रलंबित आणि आताचे 2000 रुपये असे 4000 रुपये मिळणार आहेत. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये 6000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता अनुक्रमे 3, 4, 5, 7 व 8 अन्वये वितरित करण्यात आला आहे. येथील पत्रान्वये सन 2024 आणि 25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास सादर झाला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेला रुपये 653.50 कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याच्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मार्चच्या शेवटच्या म्हणजे याच आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती किंवा पुढील महिन्यामध्ये 2-3 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा 6वा हप्ता आणि प्रलंबित हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.